असतो मिळत नाही तो सगळा अधिकार त्या सगळ्या जमिनी आता हिंदू पण साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस कार्यक्रमाच्या निमित्ताने आज मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आलेलो होतो जिल्ह्याच्या ग्रंथालयाची परिस्थिती बदला किंवा नव्हती काळानुसार आधुनिकरण व्हावं आमच्या जिल्ह्यामध्ये पहिलं डिजिटल ग्रंथालय बनवण्याची तयारी माझी सुरू झालेली आहे जेणेकरून वाचक वर्ग वाढला पाहिजे भावी पिढी पण ग्रंथालयामध्ये ग्रंथालय आहे तिथे लोक तासंद तरुण पण तरुणी पण तिथे येऊन आपला वेळ घालवतात तीच परिस्थिती माझ्या शिवजामध्ये पण या दृष्टिकोनातून काही प्रयत्न म्हणजे सुरू आहेत काही नाट्यग्रह मांडण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे एकंदरीत आमच्या जिल्हा आणि कोकणाच्या साहित्य साहित्यिकांसाठी साहित्याचा जतन करण्यासाठी जे जे प्रयत्न सरकार म्हणून आम्ही करतोय हे माझ्या भाषा मालवणी कोकण आता मराठी भाषा भवन हे मुंबईमध्ये बनत आहे म्हणजे दिमागदार बनत आहे आम्हाला प्रत्येकाला त्याच्याबद्दल अभिमान आहे तसंच कोकणासाठी आमची मालवणी भाषा बोली भाषा म्हणून आम्हाला सगळ्यांना त्याच्याबद्दल शांधा अभिमान आहे म्हणून आमच्या कोकणामध्ये कुठलाही जिल्हा म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग रायगड कुठे मराठी मालवणी भाषा भवन म्हणून हो, एक बनावं असे एक विचार मी इथे मांडलेला आहे आता सगळ्या कोकणातल्या साहित्यिकांनी एकत्र येऊन अगदी इच्छा व्यक्त केली तर सरकार म्हणून त्याची जबाबदारी घेण्याची तुम्ही स्वतः तयार त्या वर्क बोर्डाचा प्रश्न होता वर्क बोर्डा संदर्भात जी जागा कब्जा केलाय वर्क बोर्डाने त्या त्या जमिनी त्या सरकार परत घेणार आहे किंवा ते काढून घेणार आहे आपल्या जिल्ह्यातही तुम्ही प्रश्न उपस्थित केला होता किंवा सांगितलं होतं वर्क हा कायदा कुठल्या इस्लामिक राष्ट्रामध्ये पण नाही ना पाकिस्तान मध्ये आहे ना बांगलादेश मध्ये आहे कुठेच नाही ते फक्त आमच्या हिंदू राष्ट्र असलेल्या भारतामध्ये आहे आणि आता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींचं सरकार का वो का एक है। है। हिंदू समाज है जे काय काय बिल जे आणताय जे अमेंडमेंट त्याच्यामध्ये सुचवत आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाजाची जे काही जमिनी जे घेतलेल्या आहेत भडकवलेल्या आहेत कब्जा केलेल्या आहेत जबरदस्तीने आणि त्यासाठी त्याला न्याय मागण्याचा पण हिंदू समाजाला जेव्हा अधिकार नसतो ते मिळत नाही तो सगळा अधिकार त्या सगळ्या जमिनी आता हिंदू समाजाला परत देण्याचं काम हे आमचं नरेंद्र मोदीजींचं सरकार करत आहे या विधेयकामध्ये अशी ही तरतूद आहे की तुम्हाला जेव्हा उभा अंतर्गत तुमची जमीन कोणी हडपली तर तुम्ही हायकोर्टात पण जाऊ शकता त्याचबरोबर त्या समितीमध्ये आता हिंदू पण काही सदस्य असणार त्याच्यामुळे कोणी हिंदू समाजाच्या जमिनी जे आतापर्यंत देशामध्ये हडपले जात होते ते सगळ्या गोष्टी बंद होणार आणि आपल्या हिंदू समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये न्याय देणार चांगली गोष्ट स्वागताची गोष्ट आहे की हा न्यायालयीन विषय आहे न्यायालयाने त्या वडिलांच्या पिटिशनला न्याय म्हणजे त्याची नोंद घेतलेली आहे दोन तारीख संदर्भात दिलेली आहे मला विश्वास आहे जे काही सत्य कोर्टाच्या समोर जे काही पुरावे संबंधित वकील जेव्हा मानतील तेव्हा माननीय न्यायालय योग्य तो निर्णय देतील आणि दिशा साल्यान आणि सुशांत सिंग राजपूतला योग्य पद्धतीने न्याय त्यांनी असं म्हटलंय की दिशा साल्यानंतर आता त्यांच्या वडिलांना ही आली आणि त्यांच्यावर दबाव आहे असं ते म्हणतो पेडणेकर ताईने खरं म्हटलं तर सत्य बोललं पाहिजे त्या दिशा साल्यांच्या आई वडिलांच्या घरी जाऊन तीन तास नेमकं काय करत होत्या काय किती दबाव त्यांनी टाकले किती धमक्या दिल्या त्याच्या वडिलांनी स्वतः सांगितलेलं आहे की मला आम्हाला ब्रेनवॉश केलं जात होत पेडणेकर ताईवर किशोरी पेडणेकरांवर आम्ही आरोप केलेला नाहीये दिशा वडिलांनी आहे म्हणून त्या संबंधित दिशा शाले दिशा शालेंच्या वडिलांनी योग्य ते त्याला उत्तर देतील स्वतः डोक्याने खाली असतो त्याला सगळेच म्हणून रुग्ण वाटतात तुम्ही वेड्यांच्या हॉस्पिटलामध्ये गेलात तर प्रत्येक वेड्याला दुसऱ्या वेळेच दिसतात तसं युबीटी हे मनोरुग्ण आहे त्याच्यामध्ये संजय राजावरती चूक नाही तो स्वतःच वेडा असल्यामुळे असं पण मानतात की मनोरसिंग नारायण राणे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दंगली दंगलीला जंगलीला घालणार घालणारे यांच्याच मंत्रिमंडळाचे मंत्री आहेत हो पण उद्धव ठाकरेला जंगली केव्हा कधी कशा घडवायच्या होत्या त्याच्या तारखे अनुसार मी सांगू शकतो मध्ये कधी कधी बैठक झालेले त्याचे काही माझ्याकडे लोक आहेत जे तेव्हा तिथे उपस्थित होते कीर्तीकर साहेबांना बोलून उद्धव ठाकरेंनी कसं दंगलीची प्लॅनिंग केलेली तिथे जो आय विटनेस होता, होता। तो तुम्हाला सांगू शकतो म्हणून खरं तेव्हा संजय राजाराम राऊत शिवसेनेमध्ये नव्हता लोकप्रभामध्ये होता म्हणून उद्धव ठाकरेला जेवढा आम्ही ओळखतो ना तेव्हा तेवढा संख्या राजा ओळखत नाही बदलावी काळानुसार आधुनिकरण व्हावं आमच्या जिल्ह्यामध्ये पहिलं डिजिटल ग्रंथालय बनवण्याची तयारी माझी सुरू झालेली आहे जेणेकरून वाचक वर्ग वाढला पाहिजे भावी पिढी पण ग्रंथालयाकडे आली पाहिजे जगभरामध्ये जे काही ग्रंथालय आहे तिथे लोक तासंद बसतात तरुण पण तरुणी पण तिथे येऊन आपला वेळ घालवतात तीच परिस्थिती माझ्या शिवदुर्गामध्ये पण भाग या दृष्टिकोनातून काही प्रयत्न म्हणजे सुरू आहेत काही नाट्यगृह मांडण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे एकत्रित आमच्या जिल्हा आणि कोकणाचे साहित्य संमेलन साहित्यिकांसाठी साहित्याचं जतन करण्यासाठी जे जे प्रयत्न सरकार म्हणून आम्ही करतोय एक मी माझ्या भाषणच्या माध्यमातून सांगितले मालवणी मराठी भाषा भवन हे मुंबईमध्ये बनत आहे म्हणजे जिमानदार बनत आहे आम्हाला प्रत्येकाला त्याच्याबद्दल अभिमान आहे तसंच कोकणासाठी आमची मालवणी भाषा बोली भाषा म्हणून आम्हाला सगळ्यांना त्याच्याबद्दल शांत अभिमान आहे आमच्या कोकणामध्ये कुठलाही जिल्हा म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग रायगड मराठी मालवणी भाषा भवन म्हणून एक बनाव असे एक विचार मी इथे मांडलेला आहे आता सगळ्या कोकणातल्या साहित्यिकांनी एकत्र येऊन अगदी इच्छा व्यक्त केली तर सरकार म्हणून त्याची जबाबदारी घेण्याचे तुम्ही स्वतः साहेब वर्क बोर्डाचा प्रश्न होता वर्क बोर्डा संदर्भात जी जागा कब्जा केलाय वर्क बोर्डाने त्या त्या जमिनी त्या सरकार परत घेणार आहे किंवा ते काढून घेणार आहे आपल्या जिल्ह्यातही तुम्ही प्रश्न उपस्थित केला किंवा सांगितलं वक्फ हा कायदा कुठल्या इस्लामिक राष्ट्रामध्ये पण नाही ना पाकिस्तान मध्ये आहे ना बांगलादेश मध्ये आहे कुठेच नाही ते फक्त आमच्या हिंदू राष्ट्र असलेल्या भारतामध्ये आहे आणि आता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजीचं सरकार जे काय वक्फ काय बिल आंता है, जे आणताय जे अमेंडमेंट त्याच्यामध्ये सुचवतोय त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाजाची जे काही जमिनी जे घेतलेल्या आहेत भडकवलेल्या आहेत कब्जा केलेल्या आहेत जबरदस्तीने आणि त्यासाठी त्यांना न्याय मागण्याचा पण हिंदू समाजाला जेव्हा अधिकार नसतो ते मिळत नाही तो सगळा अधिकार त्या सगळ्या जमिनी आता हिंदू समाजाला परत देण्याचं काम हे आमचं नरेंद्र मोदीजींचं सरकार करत आहे या विधेयकामध्ये अशी ही तरतूद आहे के तुम्हाला जेव्हा अंतर्गत तुमची जमीन कोणी हडपली तर तुम्ही हायकोर्टात पण जाऊ शकता त्याचबरोबर त्या समितीमध्ये आता हिंदू पण काही सदस्य असणार त्याच्यामुळे कोणी हिंदू समाजाच्या जमिनी जे आतापर्यंत देशामध्ये हडपले जात होते ते सगळ्या गोष्टी बंद होणार आणि आपल्या हिंदू समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये न्याय देणार चांगली गोष्ट स्वागताची गोष्ट आहे जो की हा न्यायालयीन विषय आहे न्यायालयाने त्या वडिलांच्या पिटिशनला न्याय म्हणजे त्याची नोंद घेतलेली आहे दोन तारीख त्या संदर्भात दिलेली आहे मला विश्वास आहे जे काही सत्य कोर्टाच्या समोर जे काही पुरावे संबंधित वकील जेव्हा मांडतील तेव्हा माननीय न्यायालय योग्य तो निर्णय देतील आणि दिशा सालहन आणि सुशांत सिंग राजपूतला योग्य पद्धतीने न्याय देतील असं म्हटलंय की दिशा सालिया आता त्यांच्या वडिलांना ही डाक आहे असं ते म्हणतात पेडणेकर ताईंनी खरं म्हटलं तर सत्य बोललं पाहिजे त्या दिशा साल्यांच्या आई वडिलांच्या घरी जाऊन तीन तास नेमकं काय करत होत्या काय किती दबाव तिने टाकले किती धमक्या दिल्या त्याच्या वडिलांनीच स्वतः सांगितलेलं आहे की मला आम्हाला ब्रेनवॉश केलं जात होत ता, पेडणेकर ताईवर किशोरी वर आम्ही आरोप केलेला नाहीये वडिलांनी केलेले आहे म्हणून त्या संबंधित दिशा दिशा साल्यांच्या वडिलांनी योग्य ते त्याला उत्तर देतील संजय काय ना जो स्वतः डोक्याने खाली असतो त्याला सगळेच म्हणून रुग्ण वाटतात आता तुम्ही वेड्यांच्या हॉस्पिटलामध्ये गेलात तर प्रत्येक वेड्याला दुसऱ्या वेळेच दिसतात तसं युबीटी यूब, हे मनोरुग्ण आहे म्हणून त्याच्यामध्ये संजय होती चूक नाही राजाव राहून संजय संजयला असं पण मानतात की मनोरजशी नारायण राणे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दंगली तर दंगलीला थकपाणी घालणारे त्यांच्याच मंत्रिमंडळाचे मंत्री पण उद्धव ठाकरेला दंगली केव्हा कधी कशा घडवायच्या होत्या त्याच्या तारखे अनुसार मी सांगू शकतो मातोश्रीमध्ये कधी कधी बैठक झालेले त्याचे काही माझ्याकडे लोक आहेत जे तेव्हा तिथे उपस्थित होते कीर्तीकर साहेबांना बोलून उद्धव ठाकरेंनी कसे दंगलीची प्लॅनिंग केलेली तिथे जो आय विटनेस होता तो तुम्हाला सांगू शकतो म्हणून तेव्हा संजय राजाराम राऊत शिवसेनेमध्ये नव्हता लोकप्रभामध्ये होता म्हणून उद्धव ठाकरेला जेवढा आम्ही ओळखतो हो ना तेव्हा तेवढा संख्य राजाराम ओळखत नाही दोन हजार शुभेच्छा देण्यासाठी परिस्थिती बदलावी म्हणून काळानुसार आधुनिकरण व्हावं आमच्या जिल्ह्यामध्ये पहिलं डिजिटल ग्रंथालय बनवण्याची तयारी माझी सुरू झालेली आहे जेणेकरून वाचक वर्ग वाढला पाहिजे भावी पिढी पण ग्रंथालयाकडे आली पाहिजे या करामध्ये जे ग्रंथालय आहे तिथे लोक तासंका बसतात तरुण पण तरुणी पण तिथे येऊन आपला वेळ घालवतात तीच परिस्थिती माझ्या शिवदुर्गामध्ये पण व्हावी या दृष्टिकोनातून काही प्रयत्न म्हणजे सुरू आहेत काही नाट्यग्रह मांडण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे एकत्रित आमच्या जिल्हा आणि कोकणाचे साहित्य संमेलन साहित्यिकांसाठी साहित्याचं जतन करण्यासाठी जे जे प्रयत्न सरकार म्हणून आम्ही करतोय हे मी माझ्या भाषणाच्या माध्यमातून सांगितलं मराठी भाषा भवन हे मुंबईमध्ये बनत आहे म्हणजे जीवानदार बनत आहे आम्हाला प्रत्येकाला त्याच्याबद्दल अभिमान आहे तसंच कोकणासाठी आमची मालवणी भाषा बोली भाषा म्हणून आम्हाला सगळ्यांना त्याच्याबद्दल शांत अभिमान आहे आमच्या कोकणामध्ये कुठलाही जिल्हा म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग रायगड कुठे मराठी मालवणी भाषा भवन म्हणून बना हो, एक बनाव असे एक विचार मी इथे मांडलेला आहे आता सगळ्या कोकणातल्या साहित्यिकांनी यांनी एकत्र येऊन अगदी इच्छा व्यक्त केली तर सरकार म्हणून त्याची जबाबदारी घेण्यासाठी स्वतः तयार साहेब वर्क बोर्डाचा प्रश्न होता वर्क संदर्भात जी जागा कब्जा केलाय वर्क बोर्डने त्या त्या जमिनी त्या सरकार परत घेणार आहे किंवा ते काढून घेणार आहे आपल्या जिल्ह्यातही तुम्ही प्रश्न उपस्थित किंवा सांगितलं वक् हा कायदा कुठल्या इस्लामिक राष्ट्रामध्ये पण नाही ना पाकिस्तानमध्ये आहे ना बांगलादेशमध्ये आहे कुठेच नाही ते फक्त आमच्या हिंदू राष्ट्र असलेल्या भारतामध्ये आहे आणि आता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजीचं सरकार जे काय व्ह काय बिल जे आणत आहे जे अमेंडमेंट त्याच्यामध्ये सुचवत आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाजाची जे काही जमिनी जे घेतलेल्या आहेत भडकवलेल्या आहेत कब्जा केलेल्या आहेत जबरदस्तीने आणि त्यासाठी त्याला न्याय मागण्याचा पण हिंदू समाजाला जेव्हा अधिकार नसतो ते मिळत नाही तो सगळा अधिकार त्या सगळ्या जमिनी आता हिंदू समाजाला परत देण्याचं का काम हे आमचं नरेंद्र मोदीजींचं सरकार करत आहे या विधेयकामध्ये अशी ही तरतूद आहे तुम्हाला जेव्हा अंतर्गत तुमची जमीन कोणी हडपली तर तुम्ही हायकोर्टात पण जाऊ शकता त्याचबरोबर त्या समितीमध्ये आता हिंदू पण काही सदस्य असणार त्याच्यामुळे कोणी हिंदू समाजाच्या जमिनी जे आतापर्यंत देशामध्ये हडपले जात होते ते सगळ्या गोष्टी बंद होणार आणि आपल्या हिंदू समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये न्याय देणार चांगली गोष्ट स्वागत गोष्ट आहे जो की हा न्यायालयीन विषय आहे न्यायालयाने त्या वडिलांच्या पिटिशनला न्याय म्हणजे त्याची नोंद घेतलेली आहे दोन तारीखच्या संदर्भात दिलेली आहे मला विश्वास आहे जे काही सत्य कोर्टाच्या समोर जे काही पुरावे संबंधित वकील जेव्हा मांडतील तेव्हा माननीय न्यायालय योग्य तो निर्णय देतील आणि दिशा साल्यान आणि सुशांत सिंग राजपूतला योग्य पद्धतीने न्याय देतील so, संदर्भात होत्या त्यांनी असं म्हटलंय की दिशा सालिया आता त्यांच्या वडिलांना ही त्यांच्यावर दबाव आहे असं ते म्हणतात पेडणेकर ताईने खरं म्हटलं तर सत्य बोललं पाहिजे त्या दिशा साल्यांच्या आई वडिलांच्या घरी जाऊन तीन तास नेमकं काय करत होत्या काय किती दबाव त्यांनी टाकले किती धमक्या दिल्या त्याच्या वडिलांनी स्वतः सांगितलेलं आहे की मला आम्हाला ब्रेन वॉश केलं जात होत ता, पेडणेकर ताईवर किशोरी पेडणेकरांवर आम्ही आरोप केलेला नाहीये दिशा वडिलांनी आहे म्हणून त्या संबंधित दिशा दिशा शालेंच्या वडिलांनी योग्य ते त्याला उत्तर देतील स्वतः डोक्याने खाली असतो त्याला सगळेच म्हणून रुग्ण वाटतात आता तुम्ही वेड्यांच्या हॉस्पिटलामध्ये गेलात तर प्रत्येक वेड्याला दुसऱ्या वेळेच दिसतात तसं युबीटी हे मनोरुग्णात आहे म्हणून त्याच्यामध्ये संजय राजाराव राऊची चूक नाही तो स्वतःच वेडा असल्यामुळे तरी सगळीच दिसत आहे संजय राऊत पण म्हणतात की मनोरजशी नारायण राणे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दमिनी घालणार तर पाणी थकपाणी घालणारे त्यांच्याच मंत्रिमंडळाचे मंत्री असतो पण उद्धव ठाकरेला दंगली केव्हा कधी कशा घडवायच्या होत्या त्याच्या तारख्या अनुसार मी सांगू शकतो मध्ये कधी कधी बैठक झालेले त्याचे काही माझ्याकडे लोक आहेत जे तेव्हा उपस्थित होते कीर्तीकर साहेबांना बोलून उद्धव ठाकरेंनी कसं दंगलीची प्लॅनिंग केलेली तिथे जो आय विटनेस होता तो तुम्हाला सांगू शकतो म्हणून खरं तेव्हा संजय राजाराम राऊत शिवसेनेमध्ये नव्हता लोकप्रभामध्ये होता म्हणून उद्धव ठाकरेला जेव्हा आम्ही ओळखतो ना तेव्हा तेवढा संजय राजाराम ओळखत नाही पण मी संपादन दोन हजार शुभेच्छा होतो जिल्ह्याच्या ग्रंथालयाची परिस्थिती बदलावी काळानुसार आधुनिकरण व्हावं आमच्या जिल्ह्यामध्ये पहिलं डिजिटल ग्रंथालय बनवण्याची तयारी माझी सुरू झालेली आहे जेणेकरून वाचक वर्ग वाढला पाहिजे भावी पिढी पण ग्रंथालयाकडे आले पाहिजे जगभरामध्ये जे ग्रंथालय आहे तिथे लोक तासनकार बसतात तरुण पण तरुणी पण तिथे येऊन आपला वेळ घालवतात तीच परिस्थिती माझ्या सिंधुदुर्गामध्ये पण व्हावी या दृष्टिकोनातून काही प्रयत्न म्हणजे सुरू आहेत काही नाट्यग्रह मांडण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे एकत्रित आमच्या जिल्हा आणि कोकणाचे साहित्य साहित्यिकांसाठी साहित्याचं जतन करण्यासाठी जे जे प्रयत्न सरकार म्हणून आम्ही करतोय मी माझ्या भाषणाच्या माध्यमातून सांगितलं आता मराठी भाषा भवन हे मुंबईमध्ये बनत आहे म्हणजे दिवाणदार बनत आहे आम्हाला प्रत्येकाला त्याच्याबद्दल अभिमान आहे तसंच कोकणासाठी आमची मालवणी भाषा मुली भाषा म्हणून आम्हाला सगळ्यांना त्याच्याबद्दल सांगता अभिमान आहे आमच्या कोकणामध्ये कुठलाही जिल्हा म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग रायगड कुठे एक मराठी मालवणी भाषा भवन म्हणून एक बनावो असे एक विचार मी इथे मांडलेला आहे आता सगळ्या कोकणातल्या साहित्य यांनी एकत्र येऊन अगदी इच्छा व्यक्त केली तर सरकार म्हणून त्याची जबाबदारी घेण्याची मी स्वतः त्या साहेब वर्क बोर्डाचा प्रश्न होता वर्क बोर्डा संदर्भात जी जागा कब्जा केलाय वर्क बोर्डाने त्या त्या जमिनी त्या सरकार परत घेणार आहे किंवा ते काढून घेणार आहे आपल्या जिल्ह्यातही तुम्ही प्रश्न उपस्थित राहतात किंवा सांगितलं जात हा कायदा कुठल्या इस्लामिक राष्ट्रामध्ये पण नाही ना पाकिस्तान मध्ये आहे ना बांगलादेश मध्ये आहे कुठेच नाही ते फक्त आमच्या हिंदू राष्ट्र असलेल्या भारतामध्ये आहे आणि आता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजीचं सरकार जे काही वफ काय बिल जे आणताय जे अमेंडमेंट त्याच्यामध्ये सुचवत आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाजाची जे काही जमिनी जे घेतलेल्या आहेत भडकवलेल्या आहेत कब्जा केलेल्या आहेत जबरदस्तीने आणि त्यासाठी त्याला न्याय मागण्याचा पण हिंदू समाजाला जेव्हा अधिकार नसतो ते मिळत नाही तो सगळा अधिकार त्या सगळ्या जमिनी आता हिंदू समाजाला परत देण्याचं काम हे आमचं नरेंद्र मोदीजींचं सरकार करत आहे या विधेयकामध्ये अशी ही तरतूद आहे की तुम्हाला जेव्हा उभा अंतर्गत तुमची जमीन कोणी हडपली तर तुम्ही हायकोर्टात पण जाऊ शकता त्याचबरोबर वर त्या समितीमध्ये आता हिंदू पण काही सदस्य असणार त्याच्यामुळे कोणी हिंदू समाजाच्या जमिनी जे आतापर्यंत देशामध्ये हडपले जात होते ते, जा ते सगळ्या गोष्टी बंद होणार आणि आपल्या हिंदू समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये न्याय देणार चांगली गोष्ट स्वागतानी गोष्ट आहे जो की हा न्यायालयीन विषय आहे न्यायालयाने त्या वडिलांच्या पिटिशनला न्याय म्हणजे त्याची नोंद घेतलेली आहे दोन तारीख संदर्भात दिलेली आहे मला विश्वास आहे जे काही सत्य कोर्टाच्या समोर जे काही पुरावे संबंधित वकील जेव्हा मानतील तेव्हा माननीय न्यायालय योग्य तो निर्णय देतील आणि दिशा साल्यान आणि सुशांत सिंग राजपूतला योग्य पद्धतीने न्याय होत्या त्यांनी असं म्हटलंय की दिशा सालिया आता त्यांच्या वडिलांना ही डाक आहे असं ते म्हणतात पेडणेकर नाही खरं म्हटलं तर सत्य बोललं पाहिजे त्या दिशा साल्यांच्या आई वडिलांच्या घरी जाऊन तीन तास नेमकं काय करत होत्या काय किती दबाव तिने टाकले किती धमक्या दिल्या त्याच्या वडिलांनी स्वतः सांगितलेलं आहे की मला आम्हाला ब्रेनवॉश केलं जात होत पेडणेकर ताईवर किशोरी वर आम्ही आरोप केलेला नाहीये दिशा वडिलांनी आहे म्हणून त्या संबंधित दिशा दिशा साल्यांच्या वडिलांनी योग्य ते त्याला उत्तर देतील स्वतः डोक्याने खाली असतो त्याला सगळेच म्हणून रुग्ण वाटतात अरे तुम्ही वेड्यांच्या हॉस्पिटलामध्ये गेलात तर प्रत्येक वेड्याला दुसऱ्या वेळेच दिसतात तसं युबीटी हे आहे म्हणून त्याच्यामध्ये संजय राजाराव होती चूक नाही तो स्वतःच वेडा असल्यामुळे असं पण मानतात की मनोरशी नारायण राणे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दंगली घडल्या तर दंगलीला खतपाणी घालणारे मंत्री मंत्रिमंडळाचे मंत्री आहेत हो पण उद्धव ठाकरेला दंगली केव्हा कधी कशा घडवायच्या होत्या त्याच्या तारखे अनुसार मी सांगू शकतो मातोश्रीमध्ये कधी कधी बैठक झालेले त्याचे काही माझ्याकडे लोक आहे जे तेव्हा ते उपस्थित होते कीर्तीकर साहेबांना बोलून उद्धव ठाकरेंनी कसे दंगलीची प्लॅनिंग केलेली तिथे जो आय विटनेस होता तो तुम्हाला सांगू शकतो म्हणून खरं तेव्हा संजय राजाराम राऊत शिवसेनेमध्ये नव्हता लोकप्रभामध्ये होता म्हणून उद्धव ठाकरेला जेवढा आम्ही ओळखतो ना तेव्हा तेवढा संजय राजाराम ओळखत नाही पण काही संभाजी दोन हजार अन्न आज आलेलो होतो जिल्ह्याच्या ग्रंथालयाची परिस्थिती बदलावी काळानुसार आधुनिकरण व्हावं आमच्या जिल्ह्यामध्ये पहिलं डिजिटल ग्रंथालय बनवण्याची तयारी माझी सुरू झालेली आहे जेणेकरून वाचक वर्ग वाढला पाहिजे भावी पिढी पण ग्रंथालयाकडे आले पाहिजे या करामध्ये तरून जे ग्रंथालय आहे तिथे लोक तासंद बसतात तरुण पण तरुणी पण तिथे येऊन आपला वेळ घालवतात तीच परिस्थिती माझ्या शिवद्युर्गामध्ये पण व्हावी या दृष्टिकोनातून काही प्रयत्न म्हणजे सुरू आहेत काही नाट्यग्रह मांडण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे एकत्रित आमच्या जिल्हा आणि कोकणाचे साहित्य संमेलन साहित्यिकांसाठी साहित्याचा जतन करण्यासाठी जे जे प्रयत्न सरकार म्हणून आम्ही करतोय एक मी माझ्या भाषाच्या माध्यमातून आता मराठी भाषा भवन हे मुंबई मध्ये बनत आहे म्हणजे जीवानदार बनत आहे आम्हाला प्रत्येकाला त्याच्याबद्दल अभिमान आहे तसंच कोकणाच्या दिशा मुली भाषा म्हणून आम्हाला सगळ्यांना त्याच्याबद्दल अभिमान आहे म्हणून आमच्या कोकणामध्ये कुठलाही जिल्हा म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग रायगड कुठेही मराठी मालवणी भाषा भवन म्हणून एक बनाव असे एक विचार मी इथे मांडलेला आहे आता सगळ्या कोकणातल्या साहित्यिक आणि एकत्र येऊन इच्छा व्यक्त केली तर सरकार म्हणून त्याची जबाबदारी घेण्यासाठी मी स्वतः तयार साहेब वर्क बोर्डाचा प्रश्न होता वर्क बोर्डा संदर्भात जी जागा कब्जा केलाय वर्क बोर्डने त्या, त्या जमिनी त्या सरकार परत घेणार आहे किंवा ते काढून घेणार आहे आपल्या जिल्ह्यातही तुम्ही प्रश्न उपस्थित केला होता किंवा सांगितलं होतं हा कायदा कुठल्या इस्लामिक राष्ट्रामध्ये पण नाही ना पाकिस्तानमध्ये आहे ना मध्ये आहे कुठेच नाही ते फक्त आमच्या हिंदू राष्ट्र असलेल्या भारतामध्ये आहे आणि आता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजीचं सरकार जे काय वक्फ काय बिल जे आहे जे अमेंडमेंट त्याच्यामध्ये सुचवत आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाजाची जे काही जमिनी जे घेतलेल्या आहेत भडकवलेल्या आहेत कब्जा केलेल्या आहेत जबरदस्तीने आणि त्यासाठी त्याला न्याय मागण्याचा पण हिंदू समाजाला जेव्हा अधिकार नसतो ते मिळत नाही तो सगळा